Janma yene patkache mul, संचिताचे फळ आपुलिया। मग वायाविन दुःख वाहू नये, रुसोनिया काय देवावरी। ठाऊकाची आहे संसार दुःखाचा, चित्तीसीन याचा वाटू नये। तुका म्हणे नाम त्याचे आठवावे, तेने विसरावे जन्मदुःख। रामकृष्ण हरी माऊली रामकृष्ण हरी. संत तुकाराम महाराज गाथा निरूपण यामध्ये त्यांचा एक आज अभंग आज आपण चिंतन या स्वरूपामध्ये चर्चा करणार आहोत. याच्या अभंगाच्या मार्फत संत तुकाराम महाराज आपणाला आपल्या जन्माचं मूळ आणि आपण आपल्या जीवनामध्ये जे दुःख भोगतो त्याचं कारण त्याने अतिशय स्पष्टपणे या अभंगाच्या मार्फत आपणाला सांगण्याचं काम करतात. जर आपल्या जीवनामध्ये जर दुःख जर असेल तर कसल्याच प्रकारचं वाईट आपण मानलं नाही पाहिजे, कारण जे दुःख आहे ते कशामुळं आहे याचं स्पष्टीकरण संत तुकाराम महाराज या अभंगाच्या रूपामध्ये आपणाला सांगतात. तर अभंगामध्ये असं सांगतात की जन्मा येणे घडे पातकाचे मूळ, म्हणजे मनुष्य हा जो जन्माला येतो किंवा हा शरीर धारण करतो त्याचं कारण म्हणजे की आपण आपल्या जीवनामध्ये जे पूर्वजन्मामध्ये जे पाप केलं आहे, पातकाचे मूळ म्हणजे जे काही आपण पाप केलेलं असतं त्या पापामुळेच काय करावं लागतं, आपणाला परत जन्म घ्यावा लागतो. म्हणून ते काय म्हणतात संत तुकाराम महाराज पुढं, जन्मा येणे घडे पातकाचे मूळ. तुम्ही तुमच्या पूर्वजन्मामध्ये जे काही पाप केलेलं आहे त्या पाप पापामुळेच तुम्हाला कुठला ना कुठला देह हा मिळालेला आहे. त्यामुळेच जन्मा येणे हे फक्त पातकाचे मूळ आहे. पाप केलेले आपण पूर्वजन्मामध्ये, त्याच्यामुळेच आपल्याला परत हा काय जन्म किंवा हा शरीर धारण करावं लागलं आणि जे काही दुःख आपण ह्या मनुष्य जीवनामध्ये भोगतो त्याचं कारण तेच आहे. पुढे ते काय म्हणतात, संचित संचिताचे फळ आपुलिया, म्हणजे जन्मा येणे घडे पातकाचे मूळ, संचिताचे फळ आपुलिया, म्हणजे जे संचित झालेलं कर्म आहे पूर्वजन्मामध्ये आपण जे काही आपल्या पूर्वजन्मामध्ये आपण क्रिया केलेल्या असतात किंवा जे काही आपण कृती केलेल्या असतात ते सगळं जे कर्म जे असतं ते कर्म संचित झालेलं असतं आणि संचित झालेलं कर्म जे असतं ना आपल्या नशिबामध्ये ते चुकणार नाही आणि आपणाला काय करायचे ते जे आहे संचित झालेलं कर्म ते आपणाला भोगायचंच आहे. म्हणजे क्रियामान जे ह्या ह्या जन्मामधलं जे कर्म आहे ते तर भोगायचंच आहे, परंतु पूर्वजन्मामध्ये जे काही आपण वागलेलं असतं ते पण आपणाला भोगायचं आहे. म्हणून काय म्हणतात, संचिताचे फळ आपुलिया, म्हणजे संचित झालेलं जे कर्म आहे तेही आपणाला काय करायचे, भोगायचे आहे. म्हणून तुकाराम महाराज पुढे काय स्पष्टपणे काय सांगतात, मग वायाविन दुःख वाटू नये, मग वायाविन दुःख वाटू नये. मग कशाला विचार करता, जे आहे जे दुःख आज आपल्या जीवनामध्ये आहे किंवा जी काही आपली स्थिती जी आहे आपल्या ह्या ह्या संसारामधले, त्या स्थितीबद्दल तुम्ही जास्त विचार करू नका, कारण जे आहे ते आपणाला भोगायचंच आहे आणि ते मुकुटपणे भोगायचं आहे, त्याला तुमच्याकडे काही पर्याय आहे का? ते म्हणतात की कसल्याच प्रकारचा तुमच्याकडे पर्याय वायावीने दुःख वाहू नये, म्हणजे दुःखाचा तुम्ही विचार करू नका, त्याचा भार तुम्ही ठेवू नका, कारण ते फक्त तुम्हाला भोगायचं आहे, त्यामुळे त्याचा तुम्ही भार वाहू नका. तर पुढे काय म्हणतात, रुसू नये काय देवावर, म्हणजे दुःख जे आपण भोगतोय आणि दुःख आपण आपल्या जीवनामध्ये जे भोगत आहे त्यामुळे आपण काय करतो, आपण आपल्या परिस्थितीला दोष देतो, आपण आपण आपल्या परिस्थितीला दोष देतो आणि त्याचबरोबर आपण देवाला पण दोष देतो की बाबा तू मलाच का दिलोस, मलाच हे दुःख का दिलास आणि माझ्या जीवनाची दुर्दशा ही माझ्या जीवनाची अशी का झाली, इतरांची का नाही, इतर लोक सुखी आहेत मी दुःखी का आहेत. मग ते इथे तुकाराम महाराज सांगतात की रुसून या काय देवा रे, अहो अरे तुम्ही जे तुमच्या जीवनामध्ये भोगत आहात ते तुमचे कर्माचे फळ आहेत आणि ते तुम्हाला भोगायचे, ते चुकणार आहेत का? चुकणार नाहीत. प्रत्येकाला प्रत्येकाच्या कर्माचं फळ जे आहे ते भोगायचं आहे. ह्या जन्मातलं तरी भोगायचं आहे, पण पूर्वजन्मातलं सुद्धा संचित झालेलं कर्म ते ते सुद्धा तुम्हाला भोगायचं आहे. मग तुम्ही तुम्हाला जे तुमचे कर्म तुम्ही तुमच्या जीवनात जसं वागलं, पूर्वजन्मामध्ये जे वागलं ते तुम्हाला भोगायचे आहे, मग ते तुमची चूक आहे. मग तुम्ही देवावर रुसवा काढून काय उपयोग आहे? म्हणजे एखाद्या व्यक्तीनं एखादा धोंडा आपल्या पायावर मारून घ्यायचं आणि परत म्हणायचं की माझ्या पायाला लागला, म्हणजे हा त्यातला प्रकार आहे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की रुसून या काय देवावर, कशाला रुसायचं देवावर, देवावर रुसायची काय गरज आहे. पुढे काय म्हणतात, पुढे पुढच्या ओळीमध्ये तुकाराम महाराज ठाऊकाची आहे संसार दुःखाचा, ठाऊकची आहे संसार दुःखाचा, चित्तीसीन याचा वाहू नये. मग तुकाराम महाराज काय म्हणतात, अरे आपण जो मनुष्य धर मनुष्य देह जो धारण केलेला आहे ते का धारण केलेला आहे? आपण आपल्या म्हणजे दुःख आहे किंवा आपण आपल्या जन्मामध्ये पूर्वजन्मामध्ये पाप केलेलं आहे, पूर्वजन्मामध्ये जे आपण शरीर धारण केलेलं आहे ते शरीर धारण केलं त्याचा पर्पज जो आहे किंवा जो उद्देश आहे आपण ते आपण पूर्ण केलेला आहे का नाही? मग शरीर धारण करणं हेच दुःखाचं कारण आहे. जर आपल्या आपण आपल्या पूर्वजन्मामध्ये जर प्रारब्धानुसार जर आपण जर ह्या शरीर धारण केल्याचं जर फलित जर आपण आपल्या जीवनामध्ये केलेला असतो तर परत आपल्याला शरीर धारण करायची गरज आहे का? जर आपणालाच पूर्वजन्मामध्ये जर मोक्ष मिळाला असता तर परत आपल्याला देह धारण करायची गरज आहे का? तर तुकाराम महाराज ठाऊकच आहे संसार, म्हणजे संसार हा दुःखाचाच आहे आणि संसार हा मनुष्याला कधीच सुख देत नाही. आणि जो मनुष्य हा संसारामध्ये दुःखी असून तो देवाला देवावर रुसतो आणि देवाला दोष देतो, तर तुकाराम महाराज काय तुम्ही कशालाच दोष देऊ नका, जे आहे ते भोगायचं आहे. आणि पुढे काय म्हणतात, म्हणून ठाऊकूचे आहे संसार दुःखाचा, चित्तीसीन याचा वाहू नका. म्हणजे तुम्ही तुमच्या चित्तामध्ये विनाकारण तुम्ही क्षीण वाहू नका, विनाकारण तुमच्या अंतरंगामध्ये अंतरंगामध्ये अंतर अंतर अंतरंगामध्ये किंवा अंतरामध्ये तुम्ही मनामध्ये तुम्ही याचं दुःख वाटून घेऊ नका की बाबा हे दुःख आहे जे फक्त मलाच भोगायचं आहे, प्रत्येकालाच भोगायचं आहे आणि प्रत्येकाला त्यांचं त्यांचं प्रारब्ध त्यांचं त्यांचं संचित झालेलं कर्म आहे, त्यानुसार त्यांना त्यांच्या जीवनामध्ये जे काही नशिबामध्ये आहे ते आपणाला भोगायचं आहे. ते काय म्हणतात, आपलं जन्म झाला की आपण काय म्हणतात ते दिवा विजेच्या आतमध्ये सटवाई येते आणि लहान मुलाच्या कपालावर कपाळावर काय म्हणतात ते लिहून जाते. का लिहून जाते? तर हा पुढच्या आयुष्यामध्ये कसं वागणार आहे ते सट सटवाई अगोदरच लिहून जाते. मग ते कुठल्याही ह्याच्यावर सटवाई लिहून लिहिते. सटवाईला माहीत असते की ह्या ह्या शरीरानं किंवा ह्या जीवानं ह्या आत्म्यानं पूर्वजन्मामध्ये जे शरीर धारण केलेलं होतं त्यानुसार त्यानं त्याच्या जीवनामध्ये कसं वा प्रमाणे वागलेलं आहे ते त्याला ह्या जन्मामध्ये भोगायचं आहे. म्हणून ते भोगणं आहे ना ते सटवाई लिहिणारच आहे. म्हणून तुम्हाला जे तुमच्या पूर्वजन्मामध्ये जे काही झालेलं संचित झालेलं आहे ते तुम्हाला भोगायचे, म्हणून सटवाई लिहून जाते. मग त्याचप्रमाणे काय म्हणतात तुका म्हणे, पुढे काय म्हणतात तुकाराम महाराज, ह्याचं काय करायचं मग, ह्याच्या ह्याच्यातून सुटका कशी करायचं? जरी हे दुःख जरी असलं तर याच्यातून सुटका कसं करायचं? तुकाराम महाराज सांगतात की तुका म्हणे त्याचे आठवावे, तुका म्हणे नाम त्याचे आठवावे. कुणाचे आठवावे? हा शरीरामध्ये ज्याने आपणाला, हा मनुष्य देहामध्ये ज्याने आपणाला जन्म दिलेला आहे त्याला आठवावे. कुणाला आठवावे? परमेश्वराला आठवावे. ज्या ह्या सृष्टीच्या कणाकणामध्ये जो परमेश्वर व्याप्त आहे त्या परमेश्वराला आठवावे. का आठवावे? तर जर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये पुण्य कमवायचं असेल, जर ह्याच्यातून तुम्हाला जीवनामध्ये मुक्त मुक्त व्हायचं असेल, जर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये जर मोक्ष मिळवायचा असेल, जर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये मुक्ती पाहिजे असेल तर काय म्हणतात तुकाराम महाराज, तुका म्हणे नाम त्याचे आठवावे. कुणाचे आठवावे? त्या तीन गुणाच्या पलीकडे असलेल्या परब्रह्म परमेश्वराचे, ओंकार स्वरूप परमेश्वराचे तुम्ही नाव आठवा, तेने विसरावे जन्म दुःख. म्हणजे दुःख जर तुमच्या जीवनामध्ये आहे आणि जर दुःख जर तुम्हाला विसरायचं जर असेल तर त्याला कुठला पर्याय आहे? एकच पर्याय आहे, ते म्हणजे भगवंताचं नामस्मरण. त्याच्या पलीकडं कुठलं सोल्युशन ह्या जगाच्या पाठीवर जर तुम्ही शोधण्याचा प्रयत्न जर केलात तर तुम्हाला मिळणार नाही. तर तुम्हाला त्याच्या त्याच्यातून जर सुटका जर पुन्हा सुटका जर भेटणार असेल तर ते फक्त परमेश्वरच देणार आहे आणि भगवंतच तुम्हाला ह्या दुःखातून सुटका देणार आहे. म्हणून म्हणतात की म्हणून एका हरिपाठाच्या अभंगामध्ये संत ज्ञानेश्वर महाराज आपणाला सांगतात की लटिका व्यवहार सर्व हा संसार, वाया एर झार हरिविन, नाम मंत्र जप कोटी जाईल पाप, रामकृष्ण हरी रामकृष्ण संकल्प धरुनी राहे. म्हणजे जो संसार तुम्ही तुमच्या जीवनामध्ये होता हा सगळा काय आहे? लटिका आहे. लटिका व्यवहार सर्व हा संसार, संसारामध्ये सुख काहीच नाही. म्हणून काय म्हणतात की ज्ञानेश्वर महाराज, जे आपण हे एकोण चौऱ्याऐंशी लक्ष योनीमधून परत मनुष्य देह आपण धारण केलेला आहे आणि परत पुनर्जन्म होऊन परत आपण कुठल्या ना कुठल्या शरीर धारण करतो, त्यामुळं काय आहे हे सगळं काय आहे? लटिका आहे. सगळा संसार जो आहे ना सर्व हा लटिका आहे. त्यामुळं ह्याच्यामध्ये राहून मनुष्याला कधी त्याच्या जीवनामध्ये सुख भेटत नाही. म्हणून का म्हणतात पुढे ज्ञानेश्वर महाराज, नाममंत्र जप कोटी जाईल पाप, रामकृष्ण संकल्प धरून राहे. म्हणजे परमेश्वराचा रामकृष्ण मध्ये हा जो मंत्र आहे तो धर आणि तेच धरलास तर तुझी जीवनामध्ये सुटका होत आहे. हेच ज्ञानेश्वर महाराज आपल्या हरिपाठामध्ये सुद्धा सांगतात.
आणि महत्त्वाचं म्हणजे जे आपण आपल्या जीवनामध्ये जो हा मनुष्य देह जे आपण धारण केलेला आहे, हे आपलं धारण केलेलं जे फलित कधी होणार आहे आपण, जर आपल्याला जर मोक्ष मिळाला तरच आपण काय करतो की तरून जाणार आहोत. जसं नदी नदीचं ध्येय काय असतं, नदीचं ध्येय असतं की ते सागराला जाऊन मिळणं. तोपर्यंत नदी काय करत असते, डोंगर दऱ्या काही येत असेल तरी काय करत असते, आपला प्रवाह ते चालत असते. आपणाला आपल्या जीवनामध्ये आपली मुक्तता कधी होणार आहे, ज्या वेळेस जे कर्म आपण आपल्या जीवनामध्ये करतो, कर्म म्हणजे स्वधर्माचं पालन करणे. मग कर्म संपणे म्हणजे कर्म संपल्याच्या नंतर मनुष्याचं जीवनामध्ये कुठलंच कार्य उरत नाही. म्हणजे कर्म कर्म सिद्धांत आपण गीतेमध्ये सांगितलेला कर्माचा सिद्धांत आपणाला समजला पाहिजे. मग कर्म सिद्धांत काय सांगतो, कर्म सिद्धांत सांगतो की तुम्ही तुमच्या स्वधर्माचं पालन करा. तुम्ही कर्म करत असताना तुम्ही कर्तेपणा तुम्ही कर्म करत असताना तुम्ही कर्तेपणा ठेवू नका. तुम्ही काय ठेवलं पाहिजे, तुम्ही अकर्ता राहिले पाहिजे त्या कर्त्यामध्ये. आणि कर्म करत असताना जे जे आपण कर्म करतो त्याच्या फळाचे फळाची अपेक्षा आपण ठेवली नाही पाहिजे. म्हणजे फ फलेच्या आशेने तुम्ही तुमचं कुठलं कर्म करत करू नका. मग ज्यावेळी आपले जे कर्म संपेल त्यावेळीच आपण हे जो मनुष्य देह जो आपण धारण केलेला आहे त्याचं फलित म्हणजेच मोक्ष आपणाला मिळेल. त्यामुळेच म्हणजे कर्तेपणा आपण कधी ठेवला नाही पाहिजे. मग त्याचा सोप्या भाषेमध्ये जर तुम्हाला जर उदाहरण जर द्यायचं जर असेल तर ते एक उदाहरण सांगतो की नदीच्या पलीकडे आपणाला दोन व्यक्तीला पोहायला, म्हणजे नदीचा पात्र ओलांडायचे दोन व्यक्तींना, एका व्यक्तीला पोहता येते आणि एका व्यक्तीला पोहता येत नाही. मग ज्या व्यक्तीला पोहता येते त्या व्यक् तो व्यक्ती काय करतो, ज्या व्यक्तीला पोहता येत नाही त्याला पकडून काय करतो, नदीच्या पलीकडच्या पात्रावर घेतो. मग कर्तेपणाचा भाव कुणामध्ये असेल, तर ज्याला पोहता येत नाही त्याला तर माहीत आहे की मला पोहता येत नव्हतं आणि मला पोहता येत नसल्यामुळे त्या व्यक्तीनं मला त्या तीरावर, पलीकडच्या तीरावर घेऊन गेलेला आहे. त्यामुळं ज्या व्यक्तीला पोहता येत नाही त्यामध्ये कर्तेपणा राहत नाही, त्यामध्ये त्याच्यामध्ये कसं असते, अक अकर्तेपणाचा भाव असते. म्हणून मनुष्यानं सुद्धा त्याच्या जीवनामध्ये कर्तेपणाचा भाव कधी ठेवला नाही. आपण एक अकर्ता आहे, कर्ता करविता हा परमेश्वर आहे आणि आपण अकर्ता आहे, हाच भाव संपूर्ण जीवनामध्ये ठेवलं पाहिजे. आणि कर्माचा सिद्धांत काय सांगतो, कर्म कर्म तर कर्म कर्माचा सिद्धांत काय आहे, कर्म जर संपवायचा असेल तर तुम्हाला काय केलं, कर्मच केलं पाहिजे. कर्म कसं केलं पाहिजे, कर्म कसं केलं पाहिजे, फळाची अपेक्षा न ठेवताच कर्म केलं पाहिजे. मग तेव्हाच कर्माचा सिद्धांत हा आपला पूर्णपणे होतोय. म्हणजे स्वधर्माचं पालन करणे आणि प्रत्येक क्षणाक्षणाला जे आपण कर्म करतो ते परमेश्वराला अर्पण करून ते कर्म करणे, हेच आपल्याला गीतेमधला कर्मसिद्धांत सांगतोय. मला अपेक्षा आहे की जन्मा येणे घडे पातकाचे मूळ अभंग आपल्याला समजला असेल. परत भेटूया पुढील अभंगासह. रामकृष्ण हरी माऊली. खूप खूप धन्यवाद.